मी माझ्या मम्मीला आणि सासरवाडी ना यांना आणायला गेलतो तिथं निलेश लंकेची प्रचार फेरी चालू होती एक जण गाडीला आडवा झाला त्याला म्हटलं बाजूला सर दारू केलेला होता त्याने आमच्यावर दगडाने हल्ला केला बाकीचे बी पाच पंचवीस जण आले त्यांनी बी मारलं माझ्याला एवढं लागलेलं इथं बघा जवळजवळ चार पाच टाके पडलेले आहेत रक्त रक्तभंभाळ झालेली आहे सहा टाके आहेत बाईक वर पण बाईक वर पण हातू चाललाय सगळ्यांना बाईक चाललाय श्रीकृष्ण नगर कृष्णनगर ना ही घटना झाली कोणची दहशत आहे आम्हाला आम्हाला थांबून मारलं सगळ्यांना शिवाजीनगर आम्ही श्रीकृष्ण नगर कडे चाललो होतो चालता चालता प्रचार चालू होता तर तिथं एक जण मोबाईल वर बोलत उभं होता बाकी सगळ्या प्रचारासाठी पुढे गेले ते तर माझ्या मिस्टरांनी फक्त त्याला एकच रिक्वेस्ट केली हॉर्न दिला आणि म्हणले की नाही का बाजूला तर त्यांनी शिवीगाळ केली माझ्या मित्रांवर आणि मग पुढचे पोरं बोलून घेतले तर काही पोरांनी पण आहे ना माझ्यावर माझ्या सासूवर आणि माझ्या नंदेवर हात उचलला आणि माझ्या सासूचं हे बघा एवढं डोकं फोडले नाही साडी सगळं रक्तबंबा झाली हा कोणता प्रचार करण्याची पद्धत एवढंच मला सांगायचं आणि काहीतरी कारवाई झालीच पाहिजे ना याच्यावर